आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.
खड्डे अजून बुजले नाही कारण अजून कोणी मेले नाहीत. वर्धा पुलगाव शहर आणि शहरापासून बाहेर जाणारे रस्ते रस्ते राहिले नसून त्याचे खड्ड्यात रूपांतर झाले आहे. डांबरी सडका उखडले असून वाहन चालकांना अत्यंत धोकादायक झाले आहे. पादचाऱ्यांना रस्त्यांवरून चालताना त्रासाला सामोरे जावे लागते. मागील अनेक महिन्यापासून खड्डे अजून बुजले नाहीत कारण त्यात कोणी मेले नाहीत याची संबंधित विभाग वाट बघत आहे का, असे वाटते. नाचणगाव, फुलगाव, शिरपूर, भिडी, विजयगोपाल, बोरगाव, कवठा, मलकापूर रस्त्याची हालत दयनीय झाली आहे. पावसाचे पाणी साचून राहत असल्याने खड्ड्याचा अंदाज घेता येत नाही. जिल्ह्यात शतप्रतिशत सत्ताधारी पक्षाचे प्रतिनिधी आहेत तरी रस्त्यांवरील खड्डे जणू मरणाची वाट बघत आहे. मौसेरे भाई मूग गिळून गप्प बसले आहेत. योग्य प्रमाणात डांबरीकरण होत नसल्याने रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. याचा फटका सामान्य माणसाला होत असल्याने अस्वस्थता पसरली आहे. Kiran Upadhyay, I B seven news, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा.